नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. हे आमचं गावाकडचं सा घर आहे, सासरचं माझं. मी छोट थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आम्ही जेव्हा गणपतीला जाऊ तेव्हा पूर्ण घर मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. आणि हे आमचं शेत पण आहे बघा. आणि शेतामध्ये ना आमच्या छोटी छोटी मका लावलेली आहे, ती किती छोटी आली बघा. आता गणपतीला जाईन तेव्हा मी तुम्हाला ती किती मोठी झाली आहे ते नक्कीच तुम्हाला दाखवते. आणि इथं ना आमच्या शेतामध्ये ना पहिल्यापासून एक महादेवाची पिंड आहे, तर तेच पिंडीची पूजा करण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. मी काही पुढे गेली नाही काही कारणामुळे, पण माझी मुलं आणि माझ्या सासूबाई आणि त्यांची बहीण असं ते महादेवाच्या पिंडीची पूजा करतायत. अथर्व पण आहे तिथे, अस्मी आहे. तर अथर्वला मावशी आमच्या सांगतायत कशी पूजा करायची काय, आणि मी इथं लांबून ते बघत होती. आणि हे खूप मोठं असं चिंचेचं झाड आहे शेतामधलं. गावाकडं बघा, गावाकडचं वातावरण किती शुद्ध आहे, हवा किती शुद्ध आहे आणि इतकं फ्रेश वाटतं ना गावाला खरंच. आणि श्रावण सोमवारचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. श्रावण सोमवार पहिल्या सोमवारी शिवामुख तांदूळ होती आणि मुलांकडून अभिषेक चालू आहे. लकीली आम्ही तिथं होतो म्हणून हे करायला भेटलं, पण आम्ही जेव्हा जातो तर तेव्हा आम्ही नक्की ही पूजा करतो. ही पिंड पहिल्यापासून इथं अशीच होती. तर आता हे साईडचं सगळं सासऱ्यांनी आमच्या दादांनी म्हणजे सासऱ्यांनी ते शेड बनवून घेतलं आहे दर्शनासाठी वगैरे असं. म्हणून हे खूप असं आता शेड केल्यापासून जरा उन्हापासून पावसापासून जरा म्हणजे बरं पडतं पा पूजा वगैरे करायला. तर बघा मुलं पण अथर्व पूजा करतो इथं आणि आई पण सांगतायत. आम्ही छान अशी आरती वगैरे मस्तपैकी करून झाली. मी लांबूनच केली आरती वगैरे आणि छोटासा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघा घरी आता आम्ही घरी गेल्याच्या नंतर ह्या पक्ष्यांचा बघा कसा खेळ चालू आहे तो. एवढा चिमण्यांचा चिव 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 असतो, कसं निसर्गाचं पण असतं बघा. जसं आपण आपल्या मुलांवर प्रेम करतो तसंच पक्षी पण त्यांच्या मुलांवर इतकं प्रेम करतात. आम्ही जरासं ते व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती त्या पिल्लांची एवढी त्यांच्याकडं तिचं लक्ष होतं ना, आम्ही गेल्यापासून बघत होतो तिच्याकडं, तर ती पिल्लांना खायला आणून देणं चोचीतून वगैरे सारखं त्यांच्या अवतीभोवती. हे बघा ती दिसते पण आम्ही इतकं ते बघत होतो ना, खूप ती काळजी घेत होती. इतकं म्हणजे आम्हाला ती तिथे जवळ जाऊनच देत नव्हती. इतकं छान ती पिल्लांना लक लक्ष लक्ष देत होती. भारी वाटत होतं ते बघायला, म्हणून मी थोडंसं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा इथं पण कट्ट्यावरून ती सारखी पिलांच्या अवतीभोवती अवतीभोवती. पक्ष्यांचं पण बघा कसं प्रेम आहे आणि किती काळजी घेतात ते आपल्या पिलांची. जसं की आपण मनुष्य घेतो तसंच सेम त्यांचं पण आहे.
आणि असं गावाला खरंच खूप छान वाटतं, असं फ्रेश हिरवीगार हवा, सगळं हिरवंगार स्वच्छ, खूप छान वाटतं असं. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.